yawal शहरातील बोरावल गेट भाग आणि वडरवाडा या ठिकाणी yawal पोलिसांच्या पथकाने छापा टाकला आणि येथून दोन जणांना ताब्यात घेतले व दोघांकडून गावठी हातभट्टीची दारू तसेच पन्नीची दारू पोलिसांनी जप्त केली आहे. तब्बल दहा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी रात्री करण्यात आली. तर या प्रकरणी रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी yawal पोलीस ठाण्यात sakali नऊ वाजून एक्कावन्न मिनिटाला दोन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील बोरावल गेट परिसर आणि वडरवाडा भागात दोन जण गावठी हातभट्टीची तसेच पन्नीची दारू विक्री करत असल्याची गोपनीय माहिती yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना मिळाली होती. तेव्हा त्यांना मिळालेल्या या माहितीची खात्री करण्याकरिता त्यांनी सहाय्यक फौजदार विजय पासपोळे, सहाय्यक फौजदार हेमंत सांगळे, हवालदार राजेंद्र pawar, मोहन तायडे, राहुल अहिरे यांना सूचना केल्या. या पथकाने त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता बोरावल गेट भागातून विशाल उर्फ गोलू भागवत भील वय चोवीस वर्ष आणि वडरवाडा भागातून सुभाष शामराव वडर वय एकोणपन्नास वर्ष ह्या दोघांना पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले. यात सुभाष वडर याच्याकडून तब्बल सात हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीची तसेच पन्नीची दारू आणि विशाल उर्फ गोलू भील याच्याकडून साडेतीन हजार रुपयाची गावठी हातभट्टीची दारू आणि कॅन असे जप्त करण्यात आले. या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले व त्यांच्याविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात गावठी हातभट्टीची व पन्नीच्या दारूवर कारवाई केल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.